राम राम मंडळी. मंडळी आता तुम्ही भाजी बघू शकता, पाऊस पडलेला आहे आणि मंडळी आजचा व्हिडिओ खूप लाख मोलाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही ही भाजी काढता शेतातून आणि बांधावर फेकून देता. जर तुम्हाला तुमच्या पायापासून तर डोक्यापर्यंतचे जेवढे आपल्या शरीरात हाडं आहे ते जर तुम्हाला हाडं व्यवस्थित ठेवायचे असतील, आपल्या शरीरातलं ब्लॉकेज ठेवायचं असेल व्यवस्थित, तर तुम्हाला अशा आयुर्वेदिक भाज्या खावाच लागतील. आज आपण ही अनोखी भाजी बनवणार आहोत. याला काटेमाठ म्हणतात. इतके प्रचंड काटे आहेत ना.
काटेमाठामध्ये पण दोन प्रकार आहेत.
हो, तर ही भाजी घेतलेली आहे आपण काढून सगळी. तर मंडळी ही भाजी ना बऱ्याचशा आपल्या शेतात उगवत असते, रस्त्याच्या कडेला उगवत असते, पण बरेचसे शेतकरी या भाजीला आहे ना फेकून देतात. ह्या भाजीचे त्यांना आयुर्वेदिक फायदे माहीत नसतात. आता हे बघा, ह्या भाजीला डेंजर काटे आहेत भरपूर, पण आपल्याला या फांट्यांची भाजी बनवायची आहे. या भाजीची सगळी भाजी अशी काढून घेऊ आपण. भाजीला किती कलर आहे बघा. ह्या भाजीने आपलं रक्त वाढणार शरीरामधलं आणि प्रत्येक एक ना एक हाड आपल्या शरीरातलं व्यवस्थित राहणार या भाजीने. याला भरपूर काटे आहेत.
भरपूर भाजी झाली आता.
मंडळी आता घेतलेली आहे आपण भाजी. मंडळी ही भाजी बनवायला खूप कठीण आहे बरं का. फक्त काड्या घ्यायच्या आहेत आपल्याला, मस्त अशा शेंगा टाईप, आणि ह्या शेंगामधला आपल्याला गर खायचा आहे. ही भाजी बनवायला आहे ना फार अवघड आहे, जपून काम करावं लागतं, नाही तर इतका डेंजर काटा टोचतो ना हाताला, खूप आग होते. हे बघा हे असं ह्या भाजीनी रक्तातल्या गाठी सुद्धा निघून जातात. जसं की आपल्या शरीरात रक्त गोडतं एखाद्याचं, रक्तामध्ये गाठी होतात प्रचंड, त्या गाठी सुद्धा फोडून काढायची ही भाजी काम करते. एवढी ताकद आहे या भाजीमध्ये. ह्या काड्यामध्ये शेवग्याच्या शेंगासारखा गर असतो. तर काय करू आपण, सर्व काड्या या पद्धतीने ना काढून घेऊ, कारण की थोडंसं किचकट काम आहे, काळजीपूर्वक करावं लागेल.
काटे तर बघू शकता भरपूर काटे आहेत, त्याच्यामुळं हळूहळू काटे काढून घ्यावं लागतात अगोदर.
जेवढे तुमचे शरीरामधले ठिसूळ हाडे आहेत ना ते सर्व हाडे बळकट होतील.
आम्ही जेव्हा 8 दिवसातून भाजी बनवतो ना तुमच्यासोबत शेअर करतो.
थोडी जरी चूक झाली ना मंडळी, आपल्या लगेच हातामध्ये काटा घुसल आणि प्रचंड हातामधून रक्त निघल, इतके काटे असते तिला डेंजर. पूर्वी ह्याच भाज्या खायच्या आपले पूर्वज. सध्याच्या काळात आता बरेच जण रानभाज्यापासून दूर चाललेले आहेत, पण ह्या भाज्याची सर्वांना गरज पडणार आहे एक दिवस. तुमच्या घरच्या लहान बाळांना, वयस्कर माणसांना, आपल्या आईवडिलांना, सर्वांना खाऊ घाला. मंडळी आपण चूल पेटवून घेतली आणि भाजीच्या एवढ्या काड्या काढून घेतल्या आहेत, बघू शकता. आणि इतकी टेस्टी भाजी होणार आहे ना. ह्या भाजीमध्ये आहे ना आपण थोडे 10-20 पानं टाकून घेऊ आणि मस्त कढई आपली चुलीवर ठेवू. आता पाणी एवढंच टाकायचं आहे आपल्याला कढईमध्ये, फक्त अशा काड्या बुडतीन एवढं एखादं लिटर. आपण काय करू आता कढईमध्ये पाणी टाकून घेऊ.
काड्या बुडल्या पाहिजे, फक्त एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
चांगल्या शिजल्या पाहिजे काड्या.
हो, अजून थोडं टाकू म्हणजे उकळल पाणी. भाजी खूप सोपी आहे बनवायला. भाजीसाठी वस्तू बघा, ह्या दोन आहे ना लसणाच्या कुड्या घेतल्यात मी, एक टमाटर घेतलंय आणि दोन मोठे मोठे कांदे घ्यायचे आपल्याला, म्हणजे भाजी चवदार होती. आणि
भाजीसाठी साहित्य एकदम कमी आहे. 2 लसणाच्या कांड्या घेतल्या आता, 2 मोठे मोठे कांदे घेतले, तर एक मोठा टोमॅटो घेतलाय, तर बारीक चिरून घ्यायचंय. मस्त शिजायला लागले आता,
उकळी फुटली,
उकळी फुटायला लागली पाण्याला. 15-20 मिनिटं असं शिजून घ्यायचे काड्या.
लगेच शिजतील काड्या. लोखंडाची कढई आहे,
मस्त काड्या शिजल्यात आता, पाणी आटलंय सगळं. आता काढून घेऊ खाली.
पाणी आटलं इथं भाग्यश्री बघ ना किती छान वास आलाय ना.
हो, चवदार लागत खायला. बघू शकता हातान दपटीनं अशा शिजल्या आता, गरम येता. कढई चांगली गरम झाली, तेल टाकून घेऊ. थोडीशी मोहरी टाकून घ्यायची, लसूण, कांदा टाकून घेऊ. कांदा पण मस्त खमंग लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हळद, लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार तिखट टाका, धना पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला. मसाले चांगले परतून घ्यायचे आता. मसाले मस्त परतले तर आता टोमॅटो टाकून घेऊ. तर चवीनुसार मीठ पण याच्यातच टाकून घ्यायचे मसाल्यामध्ये.
मसाले चांगले परतलेत ना
हो, मस्त खमंग परतले तर आता शिजून घेतलेल्या काड्या पण याच्यात टाकून घेऊ.
मंडळी. परत सांगतो, ही भाजी तुम्ही नेहमी बनवत जा, तुमचं संपूर्ण शरीर निरोगी ठेवणारी भाजी. तुम्हाला कुठे जरी भेटली ना, याला काटे माठाची भाजी म्हणतात.
कवळी भाजी जर असेल ना तर पानाची बनवायची, आणि निब्बर झालेली असली तर अशी काड्यांची बनवायची, छान लागते चवीला खायला.
हो हां, बरोबर सांगितलं भाग्यश्री तू. मंडळी, कवळी जर भाजी असेल ना, भाग्यश्री म्हणते तसं, तेव्हा पानाची भाजी बनवा आणि भाजी निबर झाली का अशी काड्याची भाजी बनवा. तर काय चवदार खमंग वास आला भाग्यश्री. मंडळी, ही भाजी आम्ही नेहमी बनवतो. आता मस्त शेवग्याच्या शेंगामध्ये सगळे भाजी खातील हे.
भाग्यश्री एकदम चवदार शिजल्या ना काड्या?
हो, मस्त शिजले आता. आपण आता जाळ बाहेर वाढलाय सगळा, फक्त आरावर 5 मिनिटं आता वाफळून घेऊ. कढई खाली उतरून घेऊ आपण. मस्त भाजी तयार झाली. हे भाकरीसोबत, चपातीसोबत, दोन्ही सोबत पण छान लागते खायला.
बरोबर व्यवस्थित शिजल्या ना भाग्यश्री?
हो.
मंडळी आठवणीने जेवायला या तुम्ही. आणि मंडळी आपल्या शरीरामध्ये वात असू द्या, पित्त असू द्या, कफ असू द्या, जास्त करून पित्त आणि कफ ही भाजी बाहेर टाकते आपल्या शरीरामधून. मंडळी मी तुम्हाला व्हिडिओ चालू करण्यापूर्वीच तुम्हाला सांगितलं होतं, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे जे शरीरातले आजार असतील ना संपूर्ण, तुमच्या हाडं दुखत असू द्या, शरीरात रक्ताच्या गाठी असू द्या किंवा रक्त घट्ट जर होत असेल शरीरामध्ये, फक्त एकमेव काट्याची भाजी अशी आहे, काटेमाठाची भाजी, तुम्ही त्याच्या पाल्याची भाजी बनवा, अशा काड्याची भाजी बनवा. तर आपण भाग्यश्रीनी भाजी बनवलेली आहे. आता आपण भाजीची चव बघू. आता मी तुम्हाला पहिली काडी खाऊन दाखवतो याची कशी खायची आहे. शेवग्याची शेंग कशी खातो आपण, अशी खातो ना. मी ही काडी सरसकट चावत असतो आणि उरलेला चौथा उसावणी बाहेर टाकत असतो. हे बघा, वाव भाग्यश्री एकदम छान झाली बरं का भाजी. ह्या बघा, हो आता सगळा गर वाढला आपण इकडून.
चवदार झाली.
ह्या बघा, वा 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 भाग्यश्री एकदम छान झाली बरं का भाजी. ह्या बघा, ह्या पद्धतीत.
गरम आहे ना?
हो गरम आहे. तुम्हाला गर दाखवतो शेंगामधला. हे बघा, ही शेंगा आहे ना, हे बघा किती प्रचंड गर आहे. दिसला ना भाग्यश्री?
हो.
एकदम असा खरपूस शिजलेला गर आहे भाजीमध्ये आणि हाच गर आपल्याला खायचा आहे. हे बघा, हा जो गर दिसतो ना, वाव एकदम छान भाग्यश्री. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मंडळी तुम्हाला मी काटे माठाची भाजी दाखवली, त्याच्या पानाची भाजी खात जा, त्याच्या काड्याची भाजी बनवत जा, म्हणजे तुमच्या शरीरात वात पित्त कफ किती मोठे मोठे आजार जरी असले तरी ते संपूर्ण तुमचे दूर होतील. आता ह्या तुम्हाला यूट्यूबवर बऱ्याचशा भाज्या बघायला भेटत नाही, पण आम्ही भरपूर कष्ट करून मेहनत घेतो, कारण की या भाज्याचा आम्हाला अनुभव आहे.
आजची काटमाठाच्या काड्यांची भाजी जर तुम्हाला आवडली असली ना तर नक्की एक लाईक करा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.